राज्यसेवा मेन्सची तयारी चालू केली आहे, तेच तेच प्रश्न सोडून बोर झाला आहात, एका पुण्याच्या बाहेरच्या ठिकाणाहून तयारी करत आहात, पुण्यात येऊन ऑफलाईन टेस्ट सिरीज करता येत नाही, ऑफलाईन टेस्ट सिरीजमध्ये बराचसा वेळ निघून जातो, डिस्कशन अटेंड करणं होत नाही, या सगळ्या गोष्टींवर उपाय एकच, तो म्हणजे O T P, तुमच्या सिलेक्शनचा पासवर्ड. O T P म्हणजे ऑनलाईन टेस्ट प्रोग्राम. राज्यसेवा मुख्य परीक्षेसाठी आपण एक नवीन इनिशिएटिव्ह आणलेला आहे, तो आहे O T P online test program. तर या पर्टिक्युलर प्रोग्राममध्ये आपण एक गोष्ट करणार आहोत की राज्यसेवा मुख्य परीक्षेच्या सरावासाठी एकदम क्वालिटी स्टँडर्ड सोर्सेसमधून, आयोगाच्या सोर्सेसमधून आणि दोन हजार तेवीसच्या टॉपर्सनी काढलेले प्रश्न सोडवण्यासाठी आपण या उपक्रमामध्ये घेऊन येत आहोत. तर या उपक्रमाचं स्वरूप असं आहे की टेलिग्राममध्ये पोल स्वरूपामध्ये आपण प्रश्न देणार आहोत आणि ते प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी सोडवायचे आहेत. ते प्रश्न सोडवल्यानंतर तुमच्या रिव्हिजनसाठी तुम्हाला एक हँडआउट पी डी एफ दिली जाईल आणि त्या पी डी एफवर एक व्हिडिओ डिस्कशन पण तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल की ज्याच्यामध्ये तुमचे काही डाऊट्स असतील तर ते पण क्लिअर होतील. आता टेलिग्राम पोलमध्ये घेण्याचं कारण सगळ्यात महत्त्वाचं एक आहे की टेलिग्राम पोलमध्ये एखादा प्रश्न आपण सोडवला की आपल्याला तिथे लगेच उत्तर आपलं कळतं आणि आपलं जर उत्तर चुकलं तर आपल्या ते लक्षात राहतं आणि जे बरोबर आलं असतं ते पण आपल्याला एक कॉन्फिडन्स देऊन जातं. त्यामुळे टेलिग्राम जे आहे तर ते एकदम इफेक्टिव्ह मीडियम आहे या प्रकारचे प्रश्न सोडवण्यासाठी. दुसरी गोष्ट महत्त्वाची या इनिशिएटिव्हमध्ये एक तुम्हाला होईल की तुम्हाला पाहिजे त्या वेळेमध्ये पाहिजे त्या विषयाचे प्रश्न सोडवता येतील. फॉर एक्झाम्पल, तुमच्या शेड्यूलनुसार तुम्ही आता एच आर डीचा अभ्यास करत आहात, आता तुम्हाला जी एस टूचे प्रश्न नको आहेत, तुम्ही जी एस टूचे प्रश्न पाहिजे त्या वेळेमध्ये सोडवू शकता. आता तुम्हाला सध्या मराठी इंग्लिश ग्रामरचे काही प्रश्न सोडवायचे आहेत आणि मग आता तुमचा अभ्यास चालू आहे, तुम्हाला समजा फॉर एक्झाम्पल संधी या प्रकारचे प्रश्न सोडवायचे, लगेच संधी या प्रकारचे प्रश्न तुम्हाला सोडवता येऊ शकतात. म्हणजे थोडक्यामध्ये आपण O T P बॅचचं असं फ्रेम केलेलं आहे की प्रत्येक विषयाचे काही टॉपिक्स काढलेत जे प्रिव्हियस इयर क्वेश्चनच्या अनालिसिस नंतर, आणि त्या टॉपिकला ठराविक प्रश्न आपण काढून देणार आहोत. मग तो शेड्यूल तुम्हाला ऑलरेडी दिलेला आहे किंवा तुम्ही डायरेक्टली त्या शेड्यूलनुसार स्वतःचा अभ्यास पण अलाइन करू शकता. एक पंधरा दिवसामध्ये माझा जी एस टू होईल, पंधरा दिवसामध्ये एच आर डी होईल, किंवा माझं एक महिन्यामध्ये मराठी ग्रामर विथ प्रश्न सोडून होईल, किंवा माझं इंग्लिश ग्रामर असेल, किंवा माझा जी एस फोर सारखा अवघड विषय आहे. तर अशा प्रकारे प्रश्न सोडवण्यासाठी आपण मराठी इंग्रजी grammar, G S one, G S two, G S three आणि जी एस फोर या सगळ्यांसाठी O T P माध्यमातून ऑनलाईन टेस्ट प्रोग्राम घेऊन आलेलो आहोत. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे, याचे जे प्रश्न काढले ते दोन हजार तेवीसचे टॉपर्स आहेत. नितीन मोरे सर त्यांचा रँक सत्तर आहे, किंवा प्रतीक देशमुख आहेत, वैभव भूमकर आहेत, ही सगळी टीम त्याच्यावर काम करते. त्या स्वतः सगळ्यांनी प्रिव्हियस इयर क्वेश्चन दोन हजार ते दोन हजार तेवीस दोन हजार ते दोन हजार तेवीसचे सगळे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स अनालिसिस करून एक ट्रेंड समजून घेतला आणि त्यानुसार त्यांनी क्वेश्चन फ्रेम करण्याचा प्रयत्न केला आणि अत्यंत एकदम परीक्षाभिमुख आणि जिथं पाहिजे त्या ठिकाणी अवघड, ज्या ठिकाणी पाहिजे त्या ठिकाणी सोपं, विनाकारण काहीतरी चांगली वाटावी म्हणून अवघड प्रश्न काढणं किंवा एकदमच कॉन्फिडन्स वाढावा म्हणून सोपे प्रश्न काढणं असा काही प्रकार केलेला नाही. एकदम व्यवस्थित बॅलन्स करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे आणि तुम्हाला प्रश्न सोडवताना त्याची क्वालिटी नक्कीच जाणवेल. आणि जसं आपण राज्यसेवा पूर्व परीक्षेला पी टू पीच्या माध्यमातून एकदम क्वालिटी प्रश्न दिले होते आणि इकॉनॉमी सारख्या अवघड पेपरमध्ये पण इकॉनॉमीचे थिंकर्स आणि स्कॉलर्स पण आपल्या पी टू पी म्हणजे एकदम छोट्या कंटेंटमधून पण प्रश्नांचं रिफ्लेक्शन आपल्याला परीक्षेत बघायला मिळालं. अगदी त्याच धर्तीवर किंवा अगदी त्याच पद्धतीनं आपण O T P चे प्रश्न पण काढत आहोत की ज्याचं मॅक्झिमम रिफ्लेक्शन तुम्हाला येणाऱ्या राज्यसेवा मुख्य परीक्षेमध्ये बघायला मिळेल. तर या परीक्षेची, या प्रोग्रामची पर्टिक्युलरली फीस जी आहे ती पाचशे रुपये आपण ठेवली. साधारण एका विषयाचे पाचशे अराउंड प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी सोडवता येतील आणि प्रत्येक विषय आपण टप्प्याटप्प्याने घेत आहोत, जेणेकरून असं व्हायला नको की आपल्या दिलेल्या शेड्यूलनुसार प्रश्न तयार होत नाहीत. त्यामुळे आतापर्यंत आपण जी एस टू चे जवळपास संपत आलेत. एक वीस जानेवारीला जी एस टू चे पूर्ण प्रश्न आपले संपतील. मराठीचे पण आपले प्रश्न चालू आहेत. पंधरा तारखेला एच आर डी म्हणजे जी एस थ्री चे प्रश्न पण आपले सुरू झाले आहेत आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आपण जी एस वन चा एक शेड्यूल तुम्हाला देऊ, जी एस फोर चा शेड्यूल देऊ आणि त्या शेड्यूलनुसार ते पण प्रश्न आपण त्या ठिकाणी कंप्लीट करू. तर ह्या बॅचचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला आपलं जे ॲप आहे मेडसिम्पल, त्या ॲपवर तुम्हाला तिथे एक लिंक दिसेल आणि तिथं O T P किंवा पी टू पी क्वेश्चन्स नावाचा एक फोल्डर आहे. त्या फोल्डरमध्ये गेलात की तुम्हाला त्या त्या विषयाचे त्या ठिकाणी प्रश्न किंवा ते प्रोग्राम जे आहे ते बघायला मिळेल. ते प्रोग्रामला एकदा तुम्ही जॉईन केलं की तिथे टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, त्या टेलिग्रामच्या लिंकला जॉईन व्हायचं. जर त्या टेलिग्रामच्या लिंकमधून तुम्हाला जॉईन होता आलं नाही तर सूरज जाधव यांचा नंबर त्या ठिकाणी दिला आहे किंवा माझा पर्सनल I D पण दिला आहे. तुम्ही मला तिथे मेसेज केला किंवा सूरज जाधव यांना मेसेज केला ते तुम्हाला त्या रिस्पेक्टिव्ह ग्रुपमध्ये ऍड करतील आणि तिथे तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न सोडवता येतील. आणि या प्रश्नांची रिव्हिजन होण्यासाठी आपण एक चांगली स्टँडर्ड पी डी एफ, त्याच्यामध्ये प्रश्न आणि खाली सोल्युशन आणि त्या प्रश्न आणि सोल्युशनचं व्हिडिओ स्वतः नितीन मोरे सर त्या ठिकाणी डिस्कशनच्या माध्यमातून घेतील. या व्यतिरिक्त काही डाऊट असतील तर तुम्ही आपला जो रेग्युलर नंबर आहे त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता किंवा मला टेलिग्रामला किंवा व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. तिथे तुम्हाला याची सगळी माहिती त्या ठिकाणी <clears throat> बॅचबद्दल मिळेल. पण एक गॅरंटी नक्की देतो की या प्रश्नांच्या माध्यमातून कुठेतरी आयोगाचा पॅटर्न डिकोड करण्याचा, आयोगाच्या जवळ जाण्याचा, आयोगासारखे प्रश्न काढण्याचा आणि स्टँडर्ड सोर्सेस मधून काढण्याचा प्रयत्न आम्ही नक्की करत आहोत. So thank you and all the very best.